सव्वा आठ वाजलेले, तर आपण आता ऑनलाईन आलेलो आहोत. नाश्ता वगैरे करून उबेरला लॉग इन केलेलं आहे. तर बघूया आज किती बिझनेस होतोय. तर आज आपल्या व्लॉग पूर्ण बघा मित्रांनो, तुम्हाला भरपूर नॉलेज भेटणार आहे आज आपल्या व्लॉगमधून. तर चालू करूया जास्त वेळ न घेता.
तर मित्रांनो, एक सांगणं आहे तुम्हाला की तुम्ही जर आपलं आपल्या रिक्षात बसत असाल पहिल्यांदा तर देव आपल्या देवाचं नाव घेऊन बसत जा, स्टेअरिंगला हात लावून द्या, पाया पडत जा. कारण याच्यामुळे काय होतं की पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं थोडक्यात, की आपला आपल्या गाडीवर विश्वास असतो, आपली गाडी आपल्याला धोका देत नाही. तर त्याच्यानंतर तुम्ही देवाचं नाव घेऊन बसलं पाहिजे आणि नंतर अगरबत्ती लावली पाहिजे. आपल्या आपण जे शिवाजी महाराज, आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत, परत तुमचा गाडीत कुठला फोटो मूर्ती असन, गणपतीची असन नाही तर कशाची असन, तर अगरबत्ती लावा, वातावरण चांगलं राहतं, गाडीत वास येतो, फ्रेशनेस राहते, असं कुंबट कुंबट वास येत नाही. तर आपण अगरबत्ती लावूया आणि देवाला जरा ओवाळू, गाडीवर स्टेअरिंगवर ओवाळा. ह्यानी काय देवबीव प्रसन्न होत नसतो मित्रांनो, पण ते आपल्यासाठी स्वतःसाठी आणि वातावरण चांगलं आपल्या पॉझिटिव्ह यावे, पॉझिटिव्ह म्हणजे एक चांगला फरक पडतो मित्रांनो छोट्या छोट्या गोष्टीमुळे. तर चालू करूया आज. अजून काही ट्रिप वाजलेली नाहीये, तर वाजेल, डोंट वरी. तर चला तर मित्रांनो, आपण अगरबत्ती वगैरे लावून झालेली आपली आणि आता बिझनेसकडे वळूया. तर मित्रांनो, आता एक आपण ट्रिप आणली होती आकुर्डी स्टेशनपासनं डी वाय पाटील कॉलेज जे ताथवडेमध्ये आहे, जे एस पी एमच्या बाजूला. तर एवढं ट्रॅफिक त्या ताथवडे चौकात पासून जे जो मधला टनेल आहे वरचा हायवेवरच्या खालचा, एवढं जबरदस्त ट्रॅफिक, चाळीस मिनटं आपले त्याच्यात गेलेले आहेत. तर आता बघूया, आता का ट्रिप तर पडतात ते पण बघू, आपल्या इकडची उचलायची आणि लोकलमध्येच बिझनेस करायचा. तर मित्रांनो, ऑस्टिन कंट्री तिथून एक ट्रिप उचलली होती. मी विचार केला की वाकडमध्येच ट्रिप खेळू, म्हणजे वाकडमध्येच ट्रिप मारत बसू. पण वाकडमध्ये जवळजवळ एक किलोमीटरचं अंतर काढायला मला म्हणजे यायला जवळजवळ तुम्हाला सांगतो वीस ते पंचवीस मिनटं लागलेत. माझी पक्की जिरलेली आहे, माझी आता इच्छाच नाही इथून पुढं मी ताथवडेमध्ये आणि वाकडमध्ये आणि भूमकर्समध्ये चौकामध्ये यावं. आता आपल्या इकडेच चांगला बिझनेस करूया, म्हणजे जिथं ट्रॅफिक नाही तिथं, कारण गॅस जाणार, वेळ जाणार, टाईम जाणार, सगळंच जाणार, तुमची हॅरेसमेंट होणार, काहीच उपयोग नाही याच्यामध्ये. आणि बिल काय आपल्याला तेवढंच भेटणार आहे, असंही नाही वेटिंग वाय भेटणार आहे.
कितना हुआ बिल?
एक तर मित्रांनो, मी कसं पैशाचा, जेवढे मी पैसे कमवतो, मी कसं काय करतो, कसं इन्व्हेस्ट करतो आणि कसा खर्च करतो, मी त्याच्याविषयी सांगणार आहे तुम्हाला. आता तुम्ही rickshaw चालवताय नाहीतर rickshaw चालवण्यासाठी येणार आहात, तर तुम्ही पहिलं तर कमीत कमी दहा तास काम केलं पाहिजे, जेणेकरून तुमचा बिझनेस होणार आहे सोळाशे सतराशे पकडू आपण, आणि सगळं जाऊन तुम्ही एक हजार रुपये तुमच्या हातात समजा राहिले, म्हणजे प्रॉफिट झाला एक हजार, तर एक हजार तुम्ही कसे हँडल केले पाहिजे ते तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिले जी कॅश येते ना ती आपले, त्याच्यासाठी तुम्ही एकतर गॅससाठी यूज करू शकता, नाहीतर मग त्याच्यासाठी वेगळा गल्ला बनवा. आता मी जसं काही केलं, मी काय केलंय की गल्ला बनवला एक, तर मी त्याच्यात कितीही येऊ दे, शं शंभर आणि पन्नासच्या नोटा टाकतो, म्हणजे पन्नास शंभर दोनशे कितीही येऊ दे वरच्या, पण त्याच्या खाली दहा आणि वीस रुपये टाकत नाही, पन्नास शंभर तर अशा नोटा मी त्याच्यामध्ये टाकतो. स कधी कधी दोनशे, कधी तीनशे, कधी चारशे, कधी म्हणजे जेवढी कॅश येईल तेवढी. आणि सहसा मी गॅस ऑनलाईन भरतो, कारण बऱ्याच ठिकाणी काय होतं की लोक समजा दोनशे न समजा दोनशे सत्याऐंशीचा भरलाय सी एन जी तुम्ही, तर तीन रुपये देतच नाहीत, असं पाच रुपये देत नाही, कधी दहा रुपये देत नाहीत, असे लोक भरपूर आहेत. त्याच्यामुळं मी डायरेक्ट ॲक्युरेट अमाऊंट भरतो ऑनलाईन. आणि जी नोटा वगैरे येतात कॅश येते ती मी कॅश गल्ल्यात भरतो, म्हणजे माझा गल्ला ऑलमोस्ट भरलेलाच आहे. आणि त्या गल्ल्यातल्या पैशाचा उपयोग म्हणजे मी काय करतो की आता समजा मुलांसाठी, बायकोसाठी कधी कपडे घ्यायचे आहेत आणि कधी एमर्जन्सी आली तर तो पैसा तुम्हाला यूज होणार आहे. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला जर समजा हजार रुपये भेटत असतील, त्याच्यामधले तुम्ही पाचशे रुपये एका वेगळ्या अकाउंटमध्ये टाकले पाहिजे आणि बाकीचे जे पाचशे रुपये आहेत ते वेगळ्या अकाउंटमध्ये टाकले पाहिजे. आता ते दोन अकाउंट पाहिजे तुमच्याकडे, आणि एका अकाउंटमधले जे पाचशे रुपये आहेत ते तुम्ही तुमचा घराचा किराणा, मंथली घराचा किराणा, तुमचे भाजी, तुमचं लाईट बिल, तुमचं घर भाडे याच्यामधून म्हणजे पाच त्रिक पंधरा, पंधरा हजार पकडा महिन्याचे. समजा तुम्ही सुट्टी केली तर तो दिव तो भाग वेगळा आहे, समजा बारा तेरा हजारच पकडा, बारा हजार पकडा, तर त्यातूनच भाजी, त्याच्यातूनच लाईट बिल, त्याच्यातूनच घर भाडं भागवायचं. आणि जे पाचशे रुपये आहेत ते इन्व्हेस्टमेंट, आता ते पाचशे बा दुसऱ्या अकाउंटमधले जे पाचशे रुपये ते पूर्ण इन्व्हेस्टमेंट होत नाही, इतर खर्च भरपूर होतो. तर त्यातले कमीत कमी दिवसाचे तुम्ही अडीचशे ते तीनशे रुपये हे सेव्ह केलेच पाहिजे काही करून, नाहीतर काहीच उपयोग नाही. आता ते इन्व्हेस्ट केलेले पैसे तुमचे सेविंग म्हणजे उपयोग होणार आहे सेविंग, आता कारण सेविंग पाहिजे म्हणजे पाहिजेनच, नाहीतर आज काम करायचं आणि पैसे दुसऱ्या, समजा आज सुट्टी केली तर दुसऱ्या दिवशी पैसे नसतात आपल्याकडे, बऱ्याच ठिकाणी असं होतं. माझंही पहिलं असं व्हायचं, पण नंतर नंतर मी असं पैसे सेव्ह करायला लागलो. जे फालतू खर्च करण्यापेक्षा ते गल्ल्यात टाकतो नोटा आणि ऑनलाईन जिकडे तिकडे ऑनलाईनच यूज करतो. तर तुम्ही जे दिवसाला तीनशे रुपये सेव्ह करणार आहे तुम्ही त्याच्यामधून एस आय पी करू शकता, म्युच्युअल फंडमध्ये गुंतवू शकता. म्हणजे म्युच्युअल फंडचं कसं असतं की मित्रांनो, कमीत कमी पाचशे, हजार, दोन हजार मंथली तुम्ही ते इन्व्हेस्ट करू शकता. तर ते समजा तुम्ही दोन तीन वर्षासाठी इन्व्हेस्ट केले, समजा तीन वर्षापेक्षा जास्त जर इन्व्हेस्ट केले तर तुम्हाला त्याच्यामधून मगून पंधरा ते अठरा कधी वीस टक्के व्याजदर भेटणार आहे त्याच्यामध्ये. तर आता मी तुम्हाला दाखवतो, मी ग्रो ॲपमधून इन्व्हेस्ट केलेले, आज मी एस आय पी भरून दाखवतो तुम्हाला. एस आय पी असतं ते मंथली. तर ते एक हजार रुपयाची आज आहे, सत्तावीस तारखेला एक आहे, अजून एक हजार रुपयाची आणि एक तारखेला अजून एक आहे, ती पण एक हजाराची. तीन हजार रुपये मी सध्या तरी इन्व्हेस्ट करतोय आणि बाकीचे बायकोला देतो मी. तर मी दाखवतो तुम्हाला कसे इन्व्हेस्ट केलेले आहेत. मी थोडंफार ग्रो विषयी माहिती सांगतो तुम्हाला आज. तर बघा, हे फायनान्स म्हणून वेगळा कॉलमच आहे. तर माझं हे जीपेचं बघा तुम्ही, हे जे वेगळं आता छप्पन्न रुपये आज गुगल पेला कमी आहेत, ते वेगळं अकाउंट आहे. आणि हे फोन पेचं त्याला वेगळ्या बँकेचं अकाउंट आहे, त्याच्यामध्ये चारशे अठरा केलेले आहेत आणि ते छप्पन्न रुपये. तर ग्रो मध्ये हे ग्रो ऍप आहे. तर हे ग्रो ऍप तुम्हाला आकुर्डी स्टेशन, एक मिनिट ट्रिप मारतो मी पहिली आणि नंतर येऊ. तर बघा, हे आपलं ग्रोचं ऍप आहे. याच्यामध्ये तुम्ही स्टॉक म्हणजे शेअर्स वगैरे विकत घेऊ शकता, पण आपल्याला तिकडे जायचं नाही, म्युच्युअल फंड मध्ये जायचं आपल्याला. तर हे डॅशबोर्ड मध्ये यायचंय. आता हे बघा, हे Axis small cap fund direct growth हे आज आहे आपलं. तर हे ऑटो पेइंग हे काय म्हणते की पैसे कट होतील, पण हे मला नाही वाटत हे होणार आहे. जरा मग आपण स्वतःहून पैसे पे करणार आहोत याला पेटीएम थ्रू. तर मग हे एक हजार हे आहे ते इन्व्हेस्ट होणार आहे. तर बघा, आतापर्यंत हे खाली इन्व्हेस्टमेंट थ्री दिसत असेल तुम्हाला, आतापर्यंत सहा हजार आपण इन्व्हेस्ट केलेले आणि मला हे सहाशे ब्याऐंशी तीन महिन्यात भेटलेले आहेत. प्लस सहाशे ब्याऐंशी अकरा टक्के म्हणजे साडे अकरा टक्के आपल्याला व्याज भेटलेलं आहे तीन महिन्यात फक्त. असं कोणीही देत नाही मित्रांनो, कोणीही इतकं व्याज देत नाही. तर आता दुपारी दाखवतो तुम्हाला, मी लाईव्ह भरून दाखवतो. आता ते म्हणते की बँकेतून कट होण्याची प्र-, प्रक्रिया चालू केलेली आहे असं म्हणता येते. तर हे आतापर्यंत बघा आपले अडीच हजार मी मंथली इन्व्हेस्ट करतोय आणि आता हे जे लास्ट एक आहे ते आपण अजून पाचशे म्हणजे तीन हजार इन्व्हेस्ट करणार आहे. तर हे तीन हजार आपण मंथली असे इन्व्हेस्ट करतो.
आता ही छप्पन्न रुपयाची कस्टमरला आपण सोडलेला आहे. आता आता आपण निघालोय बिझनेससाठी. बघूया आठ ट्रिप होतात का नाही. आठच ट्रिप मारायच्या आहेत सगळे. आपण बारा ट्रिप मारल्या होत्या छोट्या छोट्या. आता आठ ट्रिप मारू आणि घरी येऊ. तर पडायला पाहिजे. पावसाचं कंडिशन, पाऊस भरपूर झालेला आहे, त्याच्यामुळं मला वाटत नाही की लोक घराबाहेर निघतील की नाही. तरी प्रयत्न करणं आपलं काम आहे. तर चला तर मग. नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेआठ आणि आपण आतापर्यंत बिझनेस केलेला आहे बऱ्यापैकी पंधराशे रुपये उबरला केलेत आणि दोनशे रुपये आपण प्रायव्हेट बुकिंग. आता प्रायव्हेट बुकिंग म्हणाल तर म्हणाल तुम्ही की एवढं कसं काय बुकिंग. आपण ज्या उबरच्या ट्रिप घेऊन जातो ना मित्रांनो, आता जसं की लहान मुलांना शाळेत सोडायचं आहे तर त्यांच्या आईला परत घरी यायचं असतं, तर अशा ट्रिप आपण आज आपल्याला चांगल्या पडल्या. तर रिटर्न ट्रिप चांगल्या झाल्या आणि हात केलेल्या एक दोघांनी त्यांना स्टेशनला सोड, कुठं निगडीला सोड, कुठं इकडे सोड, तर असे बऱ्यापैकी रेट चांगला बिझनेस झाला. सतराशे रुपयापर्यंत अर्निंग झाले आणि सी एन जी काहीतरी अडीचशे रुपयापेक्षा जास्त काहीतरी भरलेला आहे. तर सातच तास रिक्षा चालवली आपण, आपण जास्त काही मेहनत घेतली नाही. दुपारी दोन वाजल्यापासून जो पाऊस होता तो सहा वाजेपर्यंत आणि सगळीकडे नुसतं पाणी पाणी करून टाकलं होतं पावसाने. काय लोड घेतोय काय माहित पाऊस. तर ठीक आहे, पावणे सहाला ऑल ऑनलाईन आणि बॅक टू बॅक एवढ्या ट्रिपा पडत होत्या, दणदणादण नुसता पाऊस पडत होता ट्रिपचा. तर काय आठ ट्रिप काय आपल्याला मारणं जड गेलं नाही. दोन तासात आपण उरकून टाकलं दो आठ ट्रिप. आणि तुम्ही विचार करा मग दोन तासात मी कशा ट्रिप मारल्या असेल. पहिली छोटी घेऊन गेलो की दुसरी लगेच मोठी घेऊन गेलो, तिकडून लगेच एखादी छोटी घेऊन आलो. अशा ट्रिप करत करत आपण चांगल्या ट्रिप मारलेल्या आहेत. तर टोटल एकवीस ट्रिप मारल्यात, पंधराशे रुपये उबरला गेलेले आहेत. आणि किती ऑनलाईन होतं तेही दाखवतो तुम्हाला, तुम्ही स्वतःही बघा. तर फ्रेंड्स बघा, आपण एकवीस ट्रिप मारल्या, पंधराशे बत्तीस रुपये केले, सत्तेचाळीस पॉईंट घेतले. आणि इथं बघा तुम्ही सात तासच ऑनलाईन होतो आपण आज. काल बघा किती गेलते, अठराशे गेलते, त्यासाठी आपण दहा साडे दहा तास ऑनलाईन होतो. आणि सोमवारी चांगला बिझनेस झाला, अकरा तास ऑनलाईन होतो. त्याच्या मानाने आज आपण किती सहा तास म्हणजे सात तासच आपण ऑनलाईन, त्याच्यामध्ये पंधराशे रुपये आपण केलेले आहेत. अर्निंग बघा, कमिशन म्हणत असेल कमिशन पण कट झाले, प्लस मध्ये आपण पासष्ट रुपये. आणि तीन दिवसात साडे पंधरा साडेपाच हजार रुपये झालेले आहेत आपले.
आज इकडे किती पैसे जमा झाले बघा, पाचशे रुपये गुगल पे ला झाले, फोन पे ला किती झाले, इथं सातशे रुपये झालेत आणि कॅश वेगळीच आहे आपल्याकडे. अजून मी सीएनजी कितीचा भरला दाखवतो तुम्हाला. साई कृपा दोनशे बावन्न, आठ वाजून सदोतीस मिनिटांनी भरलेला आहे सीएनजी. याच्यात बघू काय भेटलं आज. इलेक्ट्रिसिटी बिल मध्ये कॅशबॅक आहे पंधराशे किती झाले हे, बत्तीस, एकशे ऐंशी प्रायव्हेट बुकिंग, दोनशे बावन्न सीएनजी, चौदाशे साठ रुपये सात तासात. आता हे साठ रुपये वरचे काढून टाका तुम्ही, तर चौदाशे रुपये आपल्याला आज प्रॉफिट भेटलेला आहे, तो पण सातच तासात भेटलाय. तर मित्रांनो तुम्हाला आता दाखवलं मी, आपण सात तासात फक्त चौदाशे रुपये कमवलेले आहे. कमवलेले म्हणजे फक्त प्रॉफिट घेतलेला आहे. धंदा तर आपला किती सतराशे रुपयेपर्यंत झालेला आहे. आणि जास्त मेहनत नाही घेतली, पावसामुळे आज ट्रिपा जास्त पडत होत्या संध्याकाळी. तर मित्रांनो आज आपण व्लॉगमध्ये सांगितलं तुम्हाला की सेव्हिंगचं महत्त्व, सेव्हिंग पाहिजे, बचत. तुम्ही जर हजार रुपये जर बचत करत असाल तर पाचशे रुपये तुम्ही साईडला काढले पाहिजे एका अकाउंटमध्ये, पाचशे रुपये दुसऱ्या अकाउंटमध्ये ठेवले पाहिजे. आणि वरती समजा जर तुमच्याकडे कॅश जास्त येत असेल तर कॅशसाठी तुम्ही एक गल्ला केलं पाहिजे, ज्याच्यामध्ये तुम्ही सगळी कॅश टाकली पाहिजे. आणि मोठं काम निघालं की त्यावेळेस समजा गाडीचं काम मोठं निघालं, समजा काहीतरी मुलाचं शिक्षणासाठी फीज भरायची याच्यात त्याच्यासाठी तुम्ही ते यूज करू शकता. आणि जे पाचशे रुपये एका अकाउंटमध्ये टाकताय मग तुम्ही, तर त्याच्या त्याच्यामधून तुम्ही घर खर्च, महिन्याच्या अखेर राशन असेल, घर भाडं असेल, घर स्वतःचं असेल तर चांगलीच गोष्ट आहे, तर राशन, घर भाडं, लाईट बिल, भाजी बिजी सगळे एका अकाउंटमधून, आणि जे दुसऱ्या अकाउंटमध्ये पाचशे रुपये टाकणार आहात तुम्ही तर ते तुमची बचत झाली पाहिजे. आणि समजा त्याच्यात अजून काही खर्च झाला तर दोनशे रुपये अजून खर्च, वेगळा खर्च पकडा तुम्ही, तर तीनशे रुपये दिवसाला कमीत कमी तुम्ही वाचवलेच पाहिजे, तरच काहीतरी फायदा आहे rickshaw चालू. नाही तर मग काय नुसतंच कमवायचं आणि खायचं असं करू नका. म्हणजे दारू व्यसन बिसन तर त्याच्यापासून तर लांबच राहते आणि काय भलं होत नाही मित्रांनो. आपण मेहनत करून एवढे पैसे कमवतो आणि लोक दारू पितात, मटका खेळतात, विमल खातात, त्यांनी काही होत नाही, शरीराला अपाय होतो उलटा. आपण एवढे मेहनत करून गाडी चालवतो, हे करतो ते करतो, तर असं नका करू, ते सेव्हिंग करा आणि तेच आपल्या मुलाबाळाला, बायकोला, आई वडिलांना कामाला येतील पैसे. तर ठीक आहे मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.